रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 3 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज नगर येथे कांद्याची आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज नगर येथे काय बाजारभाव निघालेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मित्रांनो, आज नगर येथे 54,816 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे कांदे 2300 रुपयापासून 2900 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1600 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर 3 प्रतीचे कांदे 1100 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 4 प्रतीचे कांदे 700 रुपयापासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे कांदे विकले आहेत. तर मित्रांनो, आज नगर येथे 39 कांदा गोण्यांना 3100 रुपये क्विंटलला बाजारभाव निघालेला आहे. तर 142 कांदा गोण्यांना 3000 रुपये क्विंटलला बाजारभाव आज नगर येथे निघाले आहे. तर सरासरी कांद्याचे जे म्हणजे मध्यम प्रतीच्या कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज नगर येथे निघाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.